गरम दुधामध्ये साखर विरघळून घेतली, ती थंड करण्यासाठी ठेवली, तोपर्यंत मैदा चाळून घेतला. गरम करून थंड केलेलं तूप मी त्यात मिसळलं. हे चांगलं एकत्रित करून घेतलं. त्यानंतर हे मिश्रण मी मैद्यामध्ये ओतून ते सगळं एकत्रित केलं. मी सगळं एकत्रित करून हे पीठ मळून घेतलं. जास्त मळलेलं नाही आहे, वरच्या हातानेच हे मळलेले आहे आणि हे असे त्याचे गोळे करून साईडला ठेवून दिले. आता मी एक एक गोळा लाटून घेणार आहे. सोबतच मी तेल पण तापायला ठेवलं आहे. एक एक लाटल्यानंतर ते मी लागलीच तळून पण घेणार आहे. हे साईडच्या कडा मी काढून घेते, कारण त्यानंतर कापल्यानंतर सगळे एकसारखे येणार नाही. त्यासाठी मी पहिलेच साईडचे जे आहेत ते काढून घेते. आता व्यवस्थित काप पाडून घेणार आहे. खरं तर हे काप करण्यासाठी फिरकीचा वापर केला जातो, पण मी बाहेर राहत असल्यामुळे सगळ्याच वस्तू माझ्यासोबत नाही आहेत, पण जे काय आहे त्यातूनच मी हे करायचा प्रयत्न करते. मी थोडं जाडसरच ठेवलं होतं. असे एकसारखे काप मी चौकोनी करते. कोणी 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 कापणीच्या आकाराचं पण करतात. आणि मी आता हे गरम तेलात सोडलेलं आहे. लक्षात घ्या की चांगलं तापलेलंच तेल असावं, तेव्हाच हे असे छान खुसखुशीत बनणार आहेत, नाहीतर तेलात विरघळू पण शकतात. आणि हे माझ्या तयार आहेत शंकरपाळ्या. Thank you.